शेतकरी मित्रांनो, डोंगर फोडून त्यामध्ये आणलेलं संत्र्याचं पीक आणि बांधाला लावलेला हा साग, विशेष म्हणजे फक्त हा, आणि आता त्याला जलताराची जोड.
आणि आता त्याला जलताराची जोड.
हे पुरुषोत्तम वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. जय गुरुदेव, राम राम सर.
राम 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 शेतकरी मित्र हो, आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहेत, नागपूरपासून साठ किलोमीटर अंतरावर
राम राम. साडेचार पाच हजार झाडे.
तिष्टी नावाचं गाव आहे, कळमेश्वर तालुका, जिल्हा नागपूर. डोंगरावर नंदनवन फुलवलं या माणसानं, पण पाण्यामुळे हतबल झाला होता. आठशे फूट बोरवेल घेऊनही पाणी लागत नव्हतं, झाडं वाचवायचे तर कसे वाचवायचे. आणि मग त्यांनी आपली शेती आपली प्रयोगशाळाचं पेज उघडलं आणि त्यांना जलताराची क्रांती दिसली. आणि जलताराच्या क्रांतीमुळं माणूस एवढा आनंदी झाला आहे की आज या बत्तीस एकरवर आम्ही जलताराचे मार्किंग करून जेसीबीनं खड्डे करून दगडानं बुजण्याचं काम सुरू करतोय. आत्मविश्वास आला माणसाला की माझा पाण्याचा प्रश्न सुटला. आणि आज इतके सुंदर हिरवेगार झाडं आता पाण्यामुळं फळ देणार आणि फळातून समृद्धी येणार. सांगायचं तात्पर्य एक आहे शेतकरी मित्र, तुमचा आमचा जगवण्याचा जो व्यवसाय शेती, त्याला लागणाऱ्या साधनांपैकी पाणी हे महत्त्वाचं साधन आहे. आजपर्यंत जलसंधारणामध्ये असंख्य कार्यक्रम झाले, सगळ्यांनी उत्कृष्ट काम झालंय, पण जलतारा ही एक अशी संकल्पना परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून माझे मित्र म्हणून इंबोधरी की ज्यांनी आणि मी मिळून जलताराचं संशोधन केलं, त्यांचा Jaltara ground save save ground water foundation यांनी आम्ही दोनशे गावं मराठवाड्यातल्या मंठा, परतूर, जालना तालुक्यात टंचाई मुक्त केले, पाणीदार केले. आणि मग या प्रकल्पाला आपली शेती आपली प्रयोगशाळा आमचे मित्र म्हणू दीपकजींनी सहज काय आहे जलतारा म्हणून सुरुवात केली आणि पाहता पाहता जलतारा जगाच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचला. प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाहून आत्मविश्वास आला की आम्ही स्वतः हे निर्माण करून आम्ही स्वतः पाणीदार बनू शकतो. किती सोपा पॅटर्न आहे. आज पाऊस पडतो आणि पाणी वाहून जातं. या प्रत्येक पाण्याला आपण चार बाय चार आणि सहा फुटाचा शोष खड्डा करतो, एकरी दोन, कुठं तीन. आता इथं तर आम्ही प्रत्येक बेडच्या मध्ये दोन शोष खड्डे करतोय, कारण पाण्याची साठवणूक वर नाहीये. हे शेततळं केलं एवढं मोठं, चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलं की पाच पाच फुटानं पाणी कमी होतं की संजी होतं ना.
हो.
हां, आणि हे कृत्रिम साठवलेलं पाणी आहे. आपल्याला पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या भूगर्भात आहे. जलतारा जसं पावसाचं पाणी येईल तसंच खड्ड्यातून जमिनीच्या पोटात नेणार आहे. या बत्तीस एकरमध्ये पडलेला पावसाचा थेंबही बाहेर जाणार नाही आणि मग प्रचंड पाणी पातळी वाढते. आज शेतकऱ्याच्या समोर जे दोन संकट आहेत, पाणी पातळी कमी झाल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं, बेरोजगारी वाढली.
शेतकरी कोलमडून पडलाय, त्याला पाणी मिळालं, परत तो नव्या उमेदीनं उठल, दोन पिकावरचा शेतकरी सहा पिकावर जाईल, तरुण मुलं शेतीकडे वळतील. आणि म्हणून आम्ही जलताराचं काम वेड्यासारखं हातात घेतलंय. दिवस रात्र शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महाराष्ट्राच्या नाही भारताच्या कान्याकोपऱ्यापर्यंत मी आणि माझे जलताराचे सेवक आम्ही जातोय, त्याला आधार देतोय, त्यांना मार्किंग करून देतोय, त्यांना त्यांच्या शेतावर जाऊन समजून सांगतोय की दगड कसे टाकायचे, त्याचं मेंटेनन्स कसं करायचं. आणि आज शेतकऱ्यांना वाटतं की आम्हाला एवढं इथं येऊन मार्गदर्शन करतायत, तर निश्चितपणे त्याला एक आत्मविश्वास आलाय. आणि दुसरं संकट जे आहे की अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहतं, एखादा ढग फुटला तर माती वाहून जातं, तर या खड्ड्यातून पाण्याचा निचरा होतो आणि तुमचे पिकं संरक्षित राहतात, माती वाचते, सुपीकता टिकते. तर असं सगळं काही जलतारानं शेतकऱ्यांना दिलेलं आहे. म्हणून ज्या ज्या शेतकरी मला पाहत असतील, ज्यांना ज्यांना वाटतं की आम्हाला हे करायचं आहे, तुम्ही कधीही संपर्क करा. वाटूर हे माझं स्वतःचं गाव आहे, जिथं जन्म जलताराचा जन्म झाला, संशोधन झालं, तिथं पाहायला या. तुम्हाला जर करायचं असेल संपर्क करा, वेळ घ्या. आज खूप शेतकरी गावकरी कार्यशाळा घेत आहेत, व्याख्यानं ठेवतायत आणि आम्ही ठरवलेलं आहे की बस शेतकऱ्याला आर्थिक समृद्धी आणण्यासाठी पाण्याशिवाय दुसरा उपाय नाही आहे आणि जलतारानं ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. मी खूप धन्यवाद देतो माझ्या गुरुजींना की त्यांनी एवढ्या मोठ्या पुण्यकर्मासाठी मला आणि माझ्या सगळ्या जलतारा सेवकांना निवडलं. बस जीवनाचं सार्थक झालं. मी काही भावनेच्या भरामध्ये बोलत नाही आहे, सत्य परिस्थिती सांगतोय की शेवटी माणसाला जगण्यासाठी सगळं लागतं, पण आनंदासाठी समाधान लागतं आणि ते ह्या सेवाव्रतातून माझे गुरुजी आमच्याकडून करून घेत आहेत. मी तर असं म्हणतो की याच्यासारखी मोठी उपलब्धी जीवनात काय असू शकते. बस म्हणून शेतकऱ्यांनी कुठेही बोलवा, आमची टीम घेऊन आम्ही तुमच्या मदतीला हजर आहेत. आज नितीनजी वैद्य यांनी विदर्भामध्ये हा प्रयोग केलेला आहे. तुम्हाला पुढच्या वर्षी इथं पाहायला भेटेल. हेच किसनजी आहेत इथलं सगळं काही काम पाहणारे. हे तुम्हाला पुढच्या वर्षी विदर्भातला कोणत्याही शेतकऱ्याला जर यायचं असेल तर तिष्टीच्या या फॉर्मवर या आणि यांना विचारा की अगोदर काय परिस्थिती होती आणि जलताराच्या चार महिन्यातल्या कामानं काय परिस्थिती झाली, आणि स्वतः तुम्ही याचा अनुभव घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी हे स्वतः करा, कुणावर डिपेंड राहू नका. याला फक्त तीनच गोष्टी लागतात, जे सी बी मशीन, दगड आणि मार्किंग करायला, मार्गदर्शन करायला आमची टीम. आम्ही कधीही बोलवा, तुमच्या सेवेमध्ये हजर आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तर या ठिकाणी जलतारा खूप मोठ्या चांगल्या प्रमाणात होत आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही झाडं बघताल आणि बेड बघताल तर एवढा बेड आपण आत्तापर्यंत मी तरी बघितला नाही, तुम्ही बहुतेक बघितला नसेलच. बेडची उंची या ठिकाणी आहे सहा फुटाची.
सहा फूट बेड आणि डोंगरामध्ये लावलेले हे झाड नक्कीच जबरदस्त आहेत. पैसे खूप जणांकडे असतीलही, पण त्याचा वापर करून झाडं चांगले आणणं हे प्रत्येकाला जमत नाही. शेतकऱ्यांनी नक्कीच पैसे भरपूर लावलेले, भरपूर म्हणजे खूप लावलेले आहेत. जे सी बी मशीन महिनोन महिने या ठिकाणी चालली असेल, सगळे दगडच आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात, पण पैसे लावून एवढं पीक चांगलं येणं हे फार महत्त्वाचं. तर सध्या थांबतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.